8 पाऊल मोठा हा एवढा. इकडे हे कोनाडे दिलेले आहेत. आता ते हे कोनाडे आपल्या ज्या हे म्हणतात ना संपत्ती आणि ते सगळे काय पेटारे वगैरे ते ठेवण्यासाठी म्हणून हे कोनाडे वापरले जायचं असं म्हटलं जातं. हे बघा. पण मला काय वाटतं की कदाचित इथे 1 2 3 4 महाराज 5 6 7 8 9 10 इथे सगळे बसलेत आणि ते तो जो काही खलबतखान्यातली जी काही गुप्त चर्चा आहे ती कदाचित इथे चालू आहे. तर I don't know त्या काही काय असेल. तुम्ही जर प्रतिपश्चंद्र ही कादंबरी वाचली असेल, वाचली नसेल तर ती आवर्जून वाचा. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की या खलबतखान्यात कुठेतरी एक असं बटन आहे किंवा कुठे एक खटका आहे की जो समजा खटका दाबला तर इकडचं एक दार ओपन होईल, तुम्ही अजून एका खोलीमध्ये प्रवेश करता आणि मग तिकडून तुम्ही त्या राजसिंहासनाकडे जाता. मी ॲक्च्युली स्टोरी नाही फोडत, तुम्ही ती कादंबरी आवर्जून वाचा. पण या खलबतखान्याचं काय म्हणतात की एक रिअलिस्टिक पद्धतीने त्यामध्ये ती कथा गुंफलेली आहे, तर ती आवर्जून वाचा. तर आता ही रत्नशाळा असू शकते किंवा खलबतखाना असू शकते, इतिहासात त्यावर ठाम मत असं नाही आहे, दोन प्रवाद आहेत. तर ठीक.